नमस्कार. Sahityachya Rangchhata या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज ऐकणार आहोत आपण अनिल वत्सला आत्माराम उदावंत, ज्येष्ठ प्रशिक्षक, समुपदेशक व साहित्यिक, सावेडी, अहमदनगर इथून. उतराई होण्यासाठी. बालपणी आजीला मी ही गोष्ट कितीदा सुनव म्हणालो. रामकृष्ण शिवरायांनाही माझ्या अंगी भिनव म्हणालो. बालपण सरल्यावर माझे मजलाही आले मोठेपण, मोठे झाल्यावर लहान्यांना चुकूनच पण हिनव म्हणालो. मोठ्यांनी मग मला हिनवले, माझे चुकले मज जाणवले. सांभाळून थोरलेपणाला लहानांना द्या कणव म्हणालो. परीक्षेस जीवनाच्या बसलो, उत्तरास मी लिहत गेलो. उत्तरास अडता शेजारी खुशाल मजला खुणव म्हणालो. सावलीत मी ज्यांच्या बसलो, ऋणातून त्यांच्या उतराई होण्यासाठी मजला देवा वटवृक्ष तू बनव म्हणालो. धन्यवाद.